विज्ञान दृष्टिकोन जोपासणारी ब्रिलीयंट स्कुल मोहन माने. शिरोळ येथील रंगराव माने चॅरिटेबल ट्रस्ट संचलित ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूल या शाळेमध्ये विज्ञान व बहुविध कौशल्ये या संबंधित प्रदर्शन आयोजित करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मोहन माने यांनी या प्रदर्शनाचं उद्घाटन केलं. याप्रसंगी ते म्हणाले की आजचा विद्यार्थी हा उपक्रमशील असावा, त्याचप्रमाणे जीवनामध्ये विज्ञान दृष्टिकोन जोपासणारा असावा. या दोन्ही गोष्टी ब्रिलियंट इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांमध्ये असल्याचं या प्रदर्शनामध्ये दिसून येतं. यावेळी विद्यार्थ्यांनी जीवनाशी निगडीत जे विज्ञान आहे त्यावर आधारित प्रोजेक्ट या प्रदर्शनासाठी तयार केले होते. इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, शेती, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र, अंतराळाशी निगडीत प्रोजेक्ट व त्यांचे प्रात्यक्षिक प्रोजेक्ट विद्यार्थ्यांनी करून दाखवलं. या सर्वांचे कौतुक मोहन माने यांनी केले. संस्थेच्या संचालिका स्वाती माने म्हणाल्या की भविष्यात अशा उपक्रमातून या शाळेचा विद्यार्थी इस्रोसारख्या संस्थेत कार्यरत असेल. विद्यार्थ्यांच्या कल्पक बुद्धीचं कौतुक केलं व यापुढे ही शाळा प्रत्येक क्षेत्रात ज्ञान देण्यासाठी तत्पर राहील. शाळेच्या विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील राहील असे मत व्यक्त केले. विज्ञान प्रदर्शनासाठी सुपरवायझर शहानाज शेख, ज्योती बरगाले व इतर शिक्षकांनी आयोजन केले. शाळेचे प्राचार्य पी एस काकडे यांनी मार्गदर्शन केले.
सायन्स एक्झिबिशनचं आयोजन आपण अ, केलेलं होतं आणि ह्या एक्झिबिशनमध्ये सर्व मुलांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन ह्या एक्झिबिशनमध्ये आपण सुद्धा कुठं कमी नाही याची प्रचिती आज पुन्हा एकदा दिली. या एक्झिबिशनसाठी मी खरं तर स्कूलचे प्राचार्य काकडे सर, आमच्या सुपरवायझर आणि सायन्सची जी टीम आहे, शेख टीचर, ज्योती टीचर आणि सर्व शिक्षक, संस्थेचे डायरेक्टर स्वाती आणि यांच्या सहकार्याने आजचं एक्झिबिशन आज बघण्याचा प्रश्न आला. त्यावेळी मी बघत होतो, त्यावेळी विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे आपले आपले प्रोजेक्ट सादर केले आणि या प्रोजेक्टमध्ये पूर्ण परिपूर्ण माहिती आपापल्या प्रोजेक्टबद्दल ज्या उत्साहानं मुलं देत होती, त्या अनुषंगानं मला वाटतं की सायन्सबद्दल किती मुलांना उत्सुकता आहे, कारण सायन्सशिवाय प्रगती नाही हे याला आपल्या जगाला प्रचिती आलेलीच आहे. आज भारत देशसुद्धा चंद्रावर चांद्रयान तीनच्या माध्यमातून पोहोचलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्या ग्रामीण भागातील सुद्धा विद्यार्थी वेगवेगळे प्रयोग करून निश्चितच याचा फायदा आपल्या भविष्यात येणाऱ्या नवीन शास्त्रज्ञाच्या शास्त्रज्ञाच्या यादीमध्ये आपली सुद्धा मुलं जावीत अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितच अशा एक्झिबिशनसाठी ही संस्था नेहमीच अग्रेसर राहणार आहे. ज्या ज्या गोष्टी मुलांना पोचवता येतील त्या पोचवण्याच्या सुविधा उपलब्ध करेल आणि नक्कीच अशाच प्रकारे एक आमच्या संस्थेचा मानस आहे की बेंगलोरसारख्या ठिकाणी इस्रोच्या ठिकाणी सुद्धा आपली मुलं तिथं नेऊन त्या प्रोजेक्टबद्दल एक चांगल्या प्रकारे त्यांना माहिती व्हावी आणि त्याचा लाभ कशा प्रकारे आपल्या विद्यार्थ्यांना होईल याचा सुद्धा मी या निमित्तानं ग्वाही देतो आणि परत एकदा सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद.
Science is a very one of the useful subject. It is not like as you teach in a school or in, as you teach in the class, means just only by using textbook. Each and every student, they have to experience. For that sake, we conducted such a science exhibition. If students uh, do them, uh, their themselves in any project, they understand very well. So that's why uh, such activities we need. That's why we organize such type of science exhibition.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.